माणसाने जीवनात अगदी उत्तम केले पाहिजे. आणि या दोन्ही महत्वापेक्षा सत्संगती. मी पहिलं सांगितलं होतं, संगतीने माणूस घडतोय, मात्र तोच माणूस संगतीने बिघडतोय. जर आपण साधू सज्जनाची संगती केली तर नक्कीच साधू सज्जन झाल्याशिवाय राहत नाही. जर दारुड्याची संगत केली नक्कीच तो दारुड्या झाल्याशिवाय राहत नाही बरं का. म्हणून संगती साधू सज्जनाचीच माणसाने करावी. तुम्हाला एक दृष्टांत सांगतो बरं का. एका गावात दोन गायी होत्या. एक चोट्टी गाय होती आणि एक शाहू गाय होती, म्हणजे सज्जन गाय होती. ती चोट्टी गाय नुसतं चोरूनच खायची. ही सज्जन गाय तिला कोणीच टाकत नव्हतं, ती मुकीच आपली ती चोरे करत नव्हती. नंतर ती एका दिवशी सज्जन गाय चोट्टी गाय आली. ती म्हटली, बाई तुझी काय हालत झाली, तुला एखादा रोगबीग झाला काय, इतकी वाळून गेली. तुम्ही म्हणसाल काय बोलते का महाराज, गोष्टीतली न बोलाय का झालं, गोष्टीतली बोलते ना. नंतर ती म्हटली, नाही नाही मला काय नाही झालं, मी कोणाचं काय खात नाही म्हणून माझी हालत अशी झालेली, मला माझा मालक सोडतच नाही. नंतर ही चोट्टी गाय म्हणते, तू माझ्यासोबत चल, मी तुला भरपूर खाय देते. नंतर दादा ही गेली ना सज्जन गाय, झांबलत झांबलत गेली अशी. नंतर गेल्याच्या नंतर गेल्या एका जेवारीत दादा. आता ही पहिली सज्जन गाय, अहो हिला कवा खाय नाही ना भेटलं, अहो ती अशी तपून पडली, खाली मुंडकं घातलं, जे खात बसले दादा, तिकून आला मालक. शिवा बघितलं चोट्या गायनं, अहो तिने शेपूट वरी करायली आणि गेली ना पळून, उडी खाऊन, तारावून उडी खाऊन. ही सज्जन गाय ही खात बसली, त्यांना आणलं असं एवढं लाकूड दादा, अशी हाणली सज्जन गाय, अशी हाणली की सांगायचं कामच नाही. हा कशाचा परिणाम आहे? संगतीचा. कारण संगती ही वाईटाची केली म्हणून इतकं भोगावं लागलं. विठ्ठल. संगती साधू सज्जनाचीच करावी बरं का. आणि संतांच्या संगतीत तीन गोष्टी सतत घडतात. त्या कोणत्या? पहिले एक भक्ती, दुसरं म्हणजे ज्ञान आणि तिसरं म्हणजे वैराग्य. या तीन गोष्टीशिवाय परमार्थ सफल होऊ शकत नाही. जसं की स्वयंपाक करायचा म्हटला, अग्नी पाहिजे, धान्य पाहिजे आणि उदक पाहिजे. उदक म्हणजे पाणी बरं का. कोणती पंचपक्वान करणारी बाई असू द्या, ती न म्हणावं या दोन गोष्टीशिवाय स्वयंपाक बनेल का? नाही. त्याचप्रमाणे जीवनात भक्ती असेल, ज्ञान असेल, परंतु वैराग्यच नसेल तर जमणार नाही. त्याचप्रमाणे वैराग्य पण असेल, भक्ती पण असेल, त्याचप्रमाणे भक्ती असेल, ज्ञान असेल, परंतु वैराग्य नसेल तर जमणार नाही. त्याचप्रमाणे वैराग्य पण असेल, ज्ञान पण असेल, परंतु भक्तीच नसेल तरी पण जमणार नाही. आणि त्याचप्रमाणे वैराग्य पण असेल, भक्ती पण असेल, परंतु ज्ञान नसेल तरीही जमणार नाही. म्हणून ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, विवेका वाचूनही काही ज्ञानाशी तरण्याची नाही. ज्ञान माणसाला जीवनात अगदी उत्तम पाहिजे बरं का, परंतु आजकालचे अतिज्ञानी झाले.
म्हणून एक म्हण आहे ना, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, त्याचा बैलच रिकामा असतो बरं का कधी पण. बरं असो, या तिन्ही गोष्टी जीवनात अत्यंत गरज आहे. त्याचप्रमाणे संचित, प्रयत्न आणि संगती या तिन्ही गोष्टी जीवनात अत्यंत गरज आहे. अहो या जगाच्या मालकाला सुद्धा चुकल्या नाही तो. तुम्हाला आता राजा दशरथ माहिती आहे? राजा दशरथाला 4 मुलं होते. एक मुलगा ब्रह्मांड चालक होता, प्रभू रामचंद्र. आपण राजा दशरथाची संगती चुकल्यामुळे राजा दशरथाला मरताना हाल मोकरून रडावं लागलं. हा कशाचा परिणाम आहे? संगतीचा. कारण जगाच्या मालकाला चुकलं नाही तर आम्हा तुम्हाला कळेल का, चुकेल का? नाही. आता तुम्हाला द्रौपदी माता तर माहीतच असेल. द्रौपदी माताचे प्रयत्नही चांगले, संगतीही अगदी उत्तम, परंतु प्रारब्ध वाईट असल्यामुळे आयुष्यात सुखाची गाठ नाही झाली. त्याचप्रमाणे कैकेयी मातेचे प्रारब्धही चांगलं, संगतीही चांगली, परंतु प्रयत्न थोडासा चुकल्यामुळे ती श्रीरामाला विन्मुख झाली दादा. तर आतापर्यंत सुद्धा कैकेयीचं नाव घेत नाही बरं का. आता सगळे नाव आहेत, गंगाधर, त्याला आंघोळ नाही महिनाभर, आहे नाव, आता सगळे नाव आहेत, परंतु कैकेयी नाव आहे का? नाही. म्हणून तुकाराम महाराज अभंगाद्वारे विनंती करतात की कोण्या पुण्यानिमित्त त्यांचा सेवक होईल, त्यांचा सेवक झाल्यावर तुझ्या अंतःकरणात खुणा प्रगट कर आणि तू त्या मला वर्मासहित सांग. हेच महाराज अभंगाच्या प्रथम
ऐसे वर्मा माझा दावी नारायणा, ऐसे वर्मा माझा दावी नारायणा, ऐसे वर्मा माझा दावी नारायणा, ऐसे वर्मा माझा दावी नारायणा,
ऐसे वर्मे माझा दावी नारायणा, ऐसे वर्मे माझा दावी नारायणा, ऐसे वर्मे माझा दावी नारायणा, ऐसे वर्मे माझा दावी नारायणा,
ऐसे वर्मा माझा दावी नारायणा, ऐसे वर्मा माझा दावी नारायणा, ऐसे वर्मा माझा दावी नारायणा, ऐसे वर्मा माझा दावी नारायणा.
अंतरीचा खुणा प्रगटोनी, अंतरीचा खुणा प्रगटोनी,
आणि दुसऱ्या चरणात तुकाराम महाराजाचे प्रपंचापासून मन अगदी विटून गेले होते. म्हणून कोण्या पुण्याने मी त्यांचा सेवक होईल. शब्द नीट लक्ष देऊन ऐका बरं का. कोण्या पुण्याने त्यांचा सेवक होईल. नेमका त्यांचा म्हणजे कुणाचा? सरपंचाचा नाही हो, पाटलाचा नाही. ज्याचे द्वंद्व गेले, जीही द्वंद्वा दिक दुराविले. द्वंद्व म्हणजे काय? द्वंद्व आम्हा तुम्हाचे जाऊ शकत नाही. द्वंद्व म्हणजे काय? अपपर भाव, द्वेषपणा, हा माझा हा परक्याचा. एका बाईचा मुलगा उन्हाळ्यात बाहेर खेळत होता, ती म्हणते बाळा तू इकडे घरात. नंतर इकून भाऊजाईचा मुलगा खेळत होता, ते बाळाला आणि म्हणता आई तो भाऊ तर आपला बाहेरच खेळत आहे, तू त्याला का म्हणत नाही? आई म्हणते बाळा तू त्याचं जाऊ दे, तुझं तू बघ. यालाच काय म्हणतात? अपपर भाव, म्हणजे हा माझा आणि परक्याचा. परंतु तुकाराम महाराज
अनिक बाळा वरी
जर साधू सज्जनाची भेट झाली नंतर तुझ्या अंतःकरणात खुणा प्रगट कर आणि तू त्या मला वर्मास यायचा. कारण महाराज कुणाला कुणाचे वर्म कळाल्याशिवाय गोष्ट सफल होऊ शकत नाही. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात, चुकल्या वर्मे फेरा पडे. एकदा जर वर्म चुकले तर माणसाच्या जीवनात अगदी फेरा पडतो बरं का. तुम्हाला एका प्रापंचिक दृष्टांताद्वारे सांगतो बरं का. एकदा एक कोकण स्त्री आपल्या पंढरपूरला आली. पंढरपूरला आल्याच्या नंतर तिने एका ब्राह्मण स्त्रीच्या वाड्यात प्रवेश घेतला. आता आपल्या इकडे संस्कृती काय आहे, जर एखाद्या पाहुणे आपल्या घरी आले तर आपण कशाचा स्वयंपाक करतो?
पुरणपोळ्याचा, बरोबर ना? नंतर त्या पंढरपूरच्या वाड्यात ती ब्राह्मण स्त्री होती, तिच्या घरी पाहुणे आलते. तिने केला पुरणपोळ्याचा कार्यक्रम. दादा या कोकण स्त्रीने लक्ष देऊनच बघितला तो आणि तिने मनात ठरवलं, जेव्हा मी कोकणात जायला असाच पुरणपोळ्याचा कार्यक्रम बनवेल. दादा नंतर महिना झाला, ही गेली कोकणात. कोकणात गेल्याच्या नंतर ठेवला हिनं पुरणपोळ्याचा कार्यक्रम. तिचं मात्र वर्मच चुकत होतं, तिनं सर्व केलं. ती काय करत होती, असा कणिकाचा उंडा करत होती आणि त्याला पुरणाचं चाड लावत होती. ती काय करत होती, कणिकाचा उंडा पुरणाचं चाड, कणिकाचा उंडा पुरणाचं चाड, कणिकाचा उंडा पुरणाचं चाड. तर स्वयंपाक बनेल का? महिला मंडळ खरं आहे का? कणिकाचा उंडा पुरणाचं चाड खरं आहे का? मग काय करावं लागतं? स्वयंपाक बनेल का? अशा स्वयंपाकच बनू शकत नाही. परत कणिक एकीकड पुरण एकीकड, कणिक एकीकड पुरण एकीकड, कणिक एकीकड पुरण एकीकड. दादा तिने 10-5 वेळा करून बघितलं. अहो ती टेन्शनमध्ये पडली ना. ती म्हटली आपलं काय वर्म चुकलं, स्वयंपाक का बनत नाही? तिने परत ब्राह्मण स्त्री आठवली. ती म्हटली काय चुकलं माझं? ती म्हटली हा, त्या ब्राह्मण स्त्रीच्या हातात बांगड्याच नव्हत्या, आपल्या हातात तर 2-2 डझन आहे, स्वयंपाक बनेलच स्वयंपाक कसा? दादा ही गेली, उन्हाळ्याचे दिवस होते, दगडावर गेली आणि टच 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 सगळ्या बांगड्या फोडून आली घरात. परंतु प्रयोग मात्र तिचा परत तोच, कणिकाचा उंडा पुरणाचं चाड, कणिकाचा उंडा पुरणाचं चाड, कणिकाचा उंडा पुरणाचं चाड. परत ती अशी लाटायली दादा, परत कणिक एकीकड पुरण एकीकड, कणिक एकीकड पुरण एकीकड, कणिक एकीकड पुरण एकीकड. परत स्वयंपाक बनेल का? नाही. नंतर तिने परत विचारात पडले दादा, 10-5 वेळा केल्याच्या नंतर बरं का, ती म्हटली आता काय माझं चुकलं? तिने परत ब्राह्मण स्त्री आठवली. तिने विचार करू करू विचार करू करू शोधली बरं का. ती म्हटली हा आता कळालं, तिच्या अंगावर तर पांढरं पातळ होतं, आपल्या तर हिरवं आहे, कसा स्वयंपाकच कसा बनेल? नंतर दादा ही गेली, नवऱ्याचं धोतर होतलं आणि नवऱ्याचं धोतरच नेसून आली. मात्र प्रयोग तिचा परत तोच, कणिकाचा उंडा पुरणाचं चाड, कणिकाचा उंडा पुरणाचं चाड, कणिकाचा उंडा पुरणाचं चाड. परत स्वयंपाक बनेल का? नाही. परत कणिक एकीकड पुरण एकीकड, कणिक एकीकड पुरण एकीकड. परत 10-5 वेळा केलं. आता तर पक्की टेन्शनमध्ये गुंतली दादा. असा घामाघूम झाली, उन्हाळ्याचे दिवस पहिले दादा. नंतर परत तिने विचार केला, आत्ता आपलं काय वर्म चुकलं. तिने असा बारीक विचार केला दादा, बारीक विचार केला. ती म्हटली हा हे चुकलं आपलं वर्म. तिची तर डोकी केलेली होती, म्हणजे टकली केलेली होती. आपले तर कमरा लोक केस आहेत, स्वयंपाक जमेलच कसा? दादा ही गेली कटिंगच्या दुकानात. त्या कटिंगवाल्याला म्हटली तुला 50 रुपये घ्यायचे ना, 100 रुपये घे, पण डोके अशी चमचम चमकलीच पाहिजे.
अहो त्याला काय, त्याने दोनदा म्हणता चारदा हाणली. अहो चोपडी तरळच करून टाकली दादा पार. पहिलाच उन्हाळ्याचे दिवस, वरून ऊन लागायला, तितक्यात हिची डोकी दादा, ते पण एकदा आणि दोनदा ना चारदा केलेली. अहो दादा अशी लाल बुंद झाली, घामाघूम झाली. नंतर घरी आली, मात्र प्रयोग तिचा परत तोच, कणिकाचा उंडा पूर्णाचं चाड, कणिकाचा उंडा पूर्णाचं चाड, कणिकाचा उंडा पूर्णाचं चाड. आता परत स्वयंपाक बनेल का? नंतर तितक्यात आला तिचा नवरा दादा. त्याने नेमकंच बैल बांधले, काठी हातातच होती बरं का. ते दरवाजात आला, त्याने बघितलं असं, तो म्हटलं अर आज आपल्या घरी भूत कसं काय प्रगटलं? अहो ते विचारात पडला ना दादा. नंतर तो म्हटला हे कोण असन कोण असन, त्याने बारीक नजरेने बघितलं. तो म्हटला अर हे तर आपलंच भूत आहे, हे तर आपलंच भूत आहे. दादा घरात गेला बरं का. तो म्हटला काय झालं? ती म्हटली आवाज करायचा नाही, मी पहिलीच तानात आहे बरं का, मला टेन्शन देऊ नका. नंतर दादा हा म्हटला काय झालं काय झालं सांगता. ती म्हटली कळतंय ना एकदाच, शांत बसा म्हटलं तर. अहो दादा ती ऐकणार ना. तो म्हटला तू काय झालं एवढं सांग, मी तुझ्या समस्येवर मात करतो. नंतर आला तिचा जरासा जीवा जीव बरं का. तिने सांगितलं दादा हे मी असं करायले, माझं हे असं व्हायलं. दादा त्यांना अशी हाणली अशी हाणली की सांगायचं कामच नाही. पहिलंच ती लाल बुंद झालेली, तितक्या तिची डोकी, तितक्या त्यांना हाणली दादा, मरोस्तोरच हाणली हो. काय सांगाव तुम्हाला, अशी हाणली दादा. तो म्हटला तुझ्या बापानं बघितलं होतं का हे असं? याला काय करायला लागतं, याला पुरणाचा उंडा आणि त्याला कणिकाचं चाडं बसवून लागतं, तवा हा स्वयंपाक होतो. म्हणजे वर्म जर चुकली तर असा फेरा पडतो. याच करिता हा दृष्टांत होता विठ्ठल. म्हणून तुकाराम आणि तुकाराम महाराज तिसऱ्या चरणात काय म्हणतात की बहु अवघड असे संत.
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी, बहु आहे संत भेटी, बहु आहे संत भेटी.
आहे संत भेटी परी जग जेठी करुणा केली. बहु अवघड आहे संत भेटी परी जग जेठी करुणा केली. राम कृष्ण हरी ऐसे वरवे नारायणा ऐसे वरवे.
तुकाराम महाराज तिसऱ्या चरणात काय म्हणतात की बहु अवघड असे संत भेटी. या जगात विश्वात जेवढ्या काही गोष्टी अवघड आहेत त्याच्याहून अवघड म्हणजे संत भेटी. वेगवेगळे चंद्राचा अमृत सुखान सेवन करतायत, चंद्र अमृत सुखे सेववे,
चंद्रामृत सुखे सेववे, चंद्रामृत सुखे सेववे, असता जाता रवी दरवीन, असता जाता रवी दरवीन, बाह्य लीळा सागर तरवीन, बाह्य लीळा सागर तरवीन, तरी त्या साधूची भेटी न होईल का? ऐसे
एक वेळेस चंद्र अमृत सुखान सेवन करता येईल बरं का दादा. असता जाता रवी धरवी, रवी म्हणजे चंद्र, तो तुम्हा आम्हा बाबा सूर्य, रवी म्हणजे सूर्य, तो तुम्हा आम्हा बापाचा आहे का? का कोण बनवलेला आहे तो? त्याला धरणं शक्यच नाही. परंतु तुकाराम महाराज म्हणतात ते एखाद्या वेळेस धरणं होईल. ते कसं, जेव्हा पवनपुत्र हनुमंतराय जन्मले होते तेव्हा त्यांना जन्मता जन्मता भूक लागली दादा. जन्मल्याच्या नंतर ते मातेला म्हटले, माते मला भूक लागली. माता म्हटली बाळा 5 मिनिटं थांब. नंतर पवनपुत्र हनुमंतराय म्हटले ते काय आहे माता? माता म्हटली बाळा हे सूर्य आहेत. नंतर पवनपुत्र हनुमान म्हटले जय श्रीराम, आणि डायरेक्ट सूर्यालाच गिळलं दादा. आता ते तुम्हाला आम्हाला शक्य आहे का? परंतु ते एक वेळ शक्य होईल, पण संताची भेट होणारच नाही. संताची भेट म्हणजे होणारच नाही. पण तुझी जर कृपा झाली परी जगजठी करुणा केली, तुझी जर कृपा झाली तर मला संताची भेट सुद्धा होईल बरं का. आणि चौथ्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे मग,
तुका म्हणे मग नये वृत्ती मनी, तुका म्हणे मग नये वृत्ती मनी, तुका
म्हणे माग नये वृत्तीवारी, तुका म्हणे माग नये वृत्तीवारी,
तुका म्हणे माग नये वृत्तीवारी, तुका म्हणे माग नये वृत्तीवारी, तुका म्हणे माग नये वृत्तीवारी, तुका म्हणे माग नये वृत्तीवारी. सुखाचे शेजारी बहु सुखाचे शेजारी बहु ऐसे म्हणे माझा दावी नारायणा, ऐसे म्हणे माझा दावी नारायणा. सुखाचे शेजारी बहु सुखाचे शेजारी बहु ऐसे अंतरीच्या खुणा प्रगटोनी, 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 प्रगटोनी. अंतरीच्या खुणा प्रगटोनी, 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 प्रगटो. अंतरीचा प्रगटोनी, अंतरीचा खुणा प्रगटोनी, अंतरीचा खुणा प्रगटोनी, अंतरीचा
दादा, आता चौथ्या चरणात जगाचा मालक तुकाराम महाराजाला प्रश्न विचारतात की तुम्हाला जर समजा एखाद्या वेळेस संताची भेट झाली, साधूची भेट झाली तर तुमची वृत्ती काय होईल? तुकाराम महाराज सरळ सरळ म्हणतात की तुका म्हणे मग नये वृत्तीवरी. एकदा जर मला साधूची भेट झाली, संताची भेट झाली तर माझी वृत्ती शून्य अवस्थेत होईल. जेव्हा माणसाची शून्य अवस्थेत वृत्ती होते तेव्हा माणसाला सुख आणि दुःख एकच, सगळं सुख, सुख म्हणजे दुःख, दुःख म्हणजे सुख, सगळं एक समान होते. आणि एकदा सर्वांनी एकदा वर हात करा, सर्वांनी सर्वांनी टाळी जोरात वाजवायची बरं का. मी नेहमी कीर्तनात सांगतो, भोजन की मजा थाली से, भोजन की मजा थाली से, फुलों की मजा माला से, ससुराल की मजा साली से. मेवणी, मेवणी कळते का पुरुष मंडळ? मेवणी, मेवणी म्हटल्यावर लय हसत नाही का? ससुराल की मजा साली से और इन हरि कीर्तन की मजा इन तालियों से इन. म्हणून टाळी जोरात वाजवायची बरं का. सर्वांनी सोबत, सर्वांनी करा वर हात, वर सरळ विठोबा
रखुमाई.
टाळी टाळी.